जय गुरु संत तुकाराम महाराजांचा हा पालखी सोहळा दौंड तालुक्यातील नागमोडी घाटातून बारामती तालुक्यातील उंडवडी इथे या पुढील मुक्कामासाठी मागे सरताना आपण पाहू शकता. हा भव्य दिव्य असा हा लाखो वैष्णवाचा मेळावा सध्या पंढरपूरच्या दिशेने मार्ग आहे. काल दौंड तालुक्यातील वडवंट येथे मुक्काम आटपून हा पालखी सोहळा पाहण्यासाठी नागेश्वर मंदिरात 2 तास विसाव्यासाठी थांबला. दर्शनासाठी त्या ठिकाणी नागरिकांची गर्दी जमलेली होती आणि पाटस सोडून हा घाट पालखी मार्गाने पंढरपूरच्या दिशेने मार्ग जात आहे. रोटी घाटात या ठिकाणी 8 ते 9 जोडी हा बैल जोडी ह्या पालखी मार्गाला वळण्यासाठी लावण्यात आल्या होत्या. आणि अवघड हा टप्पा हा या मार्गावरील हा सर्वात अवघड हा टप्पा मानला जातो. आणि त्या घाटात नैसर्गिक वातावरणात नसलेल्या ह्या रोटीच्या नागमोडी घाटातून हा पालखी सोहळा पंढरपूरच्या दिशेने मार्ग झालेला आहे. राजेंद्र Mahanews LIVE, Daund.